शिर्डीतील मारिगोल्ड हॉटेलला भीषण आग लागल्याने हॉटेलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र हॉटेलच्या संपत्तीचे मोठे नुकसान झालंय. आग लागल्यानंतर तातडीने अग्निशमन दलाला बोलवण्यात आले आणि त्यांनी घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. हॉटेलमधील लोकांना तात्काळ बाहेर काढण्यात आल्याने जीवितहानी टळली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र याबाबत तपास सुरू आहे. हॉटेलच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या घटनेमुळे मोठे आर्थिक नुकसान झालंय.